Vhalachya kharila पुराचा गाळ. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. माळावरच्या शेतीने, माळावरच्या शेतीने फिटेल का हा दुष्काळ? व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. माय बाप शेतात बैला संग राबती, माय बाप शेतात बैला संग राबती. कशी तरी कुटुंबाला गाय पोसते दुभती, कशी तरी कुटुंबाला गाय पोसते दुभती. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. पिकलच कधी तरी ज्वारी कडबा चंदी, पिकलच कधी तरी ज्वारी कडबा चंदी. सालभर कपडा लत्ता किराणांची वांदी, सालभर कपडा लत्ता किराणांची वांदी. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. मर मर करुण बाप, मर मर करुणी बाप, पिकवितो पांढर सोन. लागवडीपेक्षा महागते कापूस वेचून घेन, लागवडीपेक्षा महागते कापूस वेचून घेन. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. व्हळाच्या खारीला नित्यपुराचा गाळ. माईच्या पदराला जागोजागी ठिगळ, माईच्या पदराला जागोजागी ठिगळ. शेतात काम करताना बाप गुंढाळे ढाबळे. शेतात काम करताना बाप गुंडाळे ढाबळ. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. राबून काडी बाप माय शेतात झुरते. राबून काडी बाप माय शेतात झुरते. काळीच्या उदरी माय बरकत मागते. काळीच्या उदरी माय बरकत मागते. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. पिकली तर भरती नापिकीत नुकसान. पिकली तर भरती नापिकीत नुकसान. मायबाच्या जगण्या हे कोणाचे वरदान. मायबाच्या जगण्या हे कुणाचे वरदान. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. माळावरच्या शेतीने, माळावरच्या शेतीने फिटेल का हा दुष्काळ. Vhalachya kharila नित्यपुराचा गाळ. नित्यपुराचा गाळ.